Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. झरेगावमधील द्राक्षाची बाग आहे आणि उत्तम अशी बाग आहे. या ठिकाणचा माल एक्सपोर्ट झालेला आहे. फुलचंद धर्मे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. बाग त्यांची 1 ते 1.5 एकराचीच बाग आहे, पण बाग त्यांनी अशी जोपासलेली आहे. तुम्ही जर बाग बघाल किंवा त्या आतमधील जो द्राक्षाचा माल तो जर बघितला, एक नंबर असा माल या ठिकाणी तयार झालेला आहे आणि संपूर्ण माल एक्सपोर्ट झालेला आहे. तर एक्सपोर्टचा त्यांना भाव कुठल्या पद्धतीचा मिळाला आहे आणि त्यासाठी त्यांनी कुठल्या फवारण्या केल्या असतील किंवा कुठली बागाची काळजी घेतली असेल म्हणा, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपली जर द्राक्षाची बाग असेल किंवा इतर शेतकरी असतील किंवा द्राक्षाची बाग लावायचा जो शेतकरी प्रयत्न करत असेल त्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहावा, जेणेकरून त्यांनाही काळजी घेता येईल की द्राक्षाची बाग लावल्यानंतर कुठल्या फवारण्या करायच्या असतात किंवा काय दक्षता घेतली पाहिजे आणि आपलासुद्धा माल एक्सपोर्टला गेला पाहिजे आणि आपल्याला सुद्धा
धर्मे माझं नाव आहे. माझं झरेगाव गाव आहे, तालुका जिल्हा उस्मानाबाद. माझं द्राक्ष बागायतचं एक एकर 3 गुंठ क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये माझी यावर्षी बाग चांगली उत्पन्न मला देऊन माझा एक्सपोर्ट माल झालेला आहे. तरी मला चांगला भाव मिळाला यावर्षी.
किती भाव मिळालेला आहे?
मला 102 रुपये किलोनं भाव मिळाला.
102 रुपये.
हां.
आणि आता इतर बागा पण चालू आहे त्या, तर त्या बागाला किती भाव मिळाला बाकीच्या आता सध्या?
60 आहे, 62 आहे, 67 आहे, पण त्यांच्यापेक्षा मला 40 ते 45 रुपयांनी भाव एक्स्ट्रा मिळाला.
मग बागाला तुम्ही अशा कुठल्या फवारण्या केल्यात म्हणलं की जेणेकरून तुमच्या बागाला एवढा एक्सपोर्टचा भाव मिळालेला आहे?
आम्ही पहिल्यापासून जी याचं संगोपन केलं, आपला सेंद्रिय खत बी टाकला होता आणि शेणखत बी एप्रिलला टाकलेला होता. आणि स्टेप टू स्टेप सगळ्या आम्ही चालत आलो. आणि तुमच्या बॅगा बिगा ज्या आहेत त्या ती सगळ्या आम्ही स्टेप टू स्टेप चालत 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 वापरत वापरत आलो.
आज तुमचा द्राक्ष बागाचा माल एक्सपोर्ट झालेला आहे.
हो.
मग ह्यासाठी सहकार्य काय कुणाचं आहे का किंवा मार्गदर्शन कोणी केलं आहे का बागासाठी?
अहो, ते लय भरपूर आमची जी सगळी धनगराची म्हणजे सगळी मुलं आहेत, सगळ्या मुलांनी आमच्या मुलाबरोबर सगळ्यांनी सागर येडके, भाऊ येडके, तुमचा आमचा चुलत भावाचा मुलगा ज्ञानेश्वर धर्मे, आता ही सगळे बागायतदार जे आहेत, बालाजी येडके, मग तुमचा बापू सोनटक्के, म्हणजे असे सगळे सगळ्या सगळ्यांनी मार्गदर्शन एकमेकाच्या
म्हणजे सगळ्यांनी मार्गदर्शन केलंय का? होत नाही, अशा लोकांच्या अडचणी असतात म्हणलं मग.
आता असं कसं आहे, आता जी टेक्नॉलॉजी निघली त्या टेक्नॉलॉजीप्रमाणे जर चाललं आणि आपण स्टेप न स्टेप व्यवस्थित जर त्याचं संगोपन केलं, पाण्याचं म्हणा, खताचं म्हणा, कुठल्या जी टायमाला जर व्यवस्थित ही केलं तर ती उत्पन्न मिळायसारखा, म्हणजे निसर्गाची बी साथ पाहिजे. निसर्गाच्या साथीमुळे बी अवलंबून असते की बाबा आपणाला मिळू शकत नाही, अगर परवडू शकत नाही. आता या वर्षी सगळ्या साथी व्यवस्थित साधून आल्या, निसर्गाने बी आपल्यावर ही केली, त्याच्यामुळं. आणि एक महत्त्वाचा विषय आहे, ज्या टायमाला छाटणीचा ऑक्टोबरचा मेन पॉईंट आहे, ऑक्टोबरची छाटणी ज्या व्यवस्थित टायमाला जी केली त्याला व्यवस्थित संगोपन मिळतंच आणि त्याला व्यवस्थित भाव बी मिळतो आणि व्यवस्थित माल बी येतो.
म्हणजे शेतकऱ्याला तुमचं सांगणं एवढंच आहे की आपल्या बागाकडे बागाचा उद्योग टायमिंगला करावा, म्हणजे आपला सुद्धा माल एक्सपोर्टला जातोय.
टायमाच्या टायमाला त्यांनी केलं करावं. हो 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 जाऊ शकतो.
बरं बरं, अजून काय सांगता येईल तुम्हाला बागाबद्दल?
मला एवढंच सांगा येईल की आपण लोकाला हसण्यापेक्षा आपण आपणाला स्वतःला मेहनत करून की बाबा प्रत्येकाने जर अशी मेहनत करून आपल्या आपल्या जर कष्टानं ही सगळं जर उभा केलं तर आपण जगात म्हणजे नाव मोठं करू शकतो.
हं.
एवढंच मी प्रत्येकाने आपण झटून झगडून आणि कष्ट करून जर तुम्ही ही मेहनत जर फळाला आणली तर तुमच्या चांगल्या कार्याला सहकार्य मिळेल.
हं. तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो फक्त की आता सध्या तुमच्या झरेगावमध्ये एवढ्या मोठ्या बागा आहेत त्या, मग तुमच्या झरेगावमधील अजून कोणाचा माल असा एक्सपोर्टला गेलेला आहे का?
हो. आता ह्या वर्षी तर माझा पहिला, या माझाच आहे पहिला.
म्हणजे गावात कोणाचा एक्सपोर्ट मालच नाही?
कोणाचा नाही अजून या वर्षी नाही.
म्हणजे एवढा क्वालिटीचा आणि एवढा दर्जेदार तुम्ही माल बनवलेला आहे.
एवढा क्वालिटी. हो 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 हो.
नमस्कार, मी प्रशांत फुलचंद धर्मे, मुक्काम पोस्ट झरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हं.
माझे 1 एकर ते 1.5 एकरच्या आसपास SSNची व्हरायटी आहे.
हं.
तरी माझ्या घरामध्ये माझा मोठा भाऊ अंगद फुलचंद धर्मे व मी व आमचे आई वडील असे 7-8 जणांचे कुटुंब आहे.
हं. हं.
तरी आम्ही सर्वजण बागेमध्ये सतत राबत असतो.
हं.
2-3 वर्षे झाले आम्हाला खूप झटके बसलेले आहेत.
हं.
परंतु व्यापाऱ्यांनी सहकार्य केले. चौधरी म्हणून आहेत उदगीरचे, 2 वर्षे त्यांनी पण खूप सहकार्य केले.
हां. हं.
नंतर आम्ही थोडे बागेमध्ये थोडे चेंजेस केले कामामध्ये व आमच्या गावातील अनंत संगपाळ यांनी BSc आहेत, त्यांनी खूप सहकार्य केलेले आहेत.
हं, हं. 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 म्हणजे मार्गदर्शन केलं.
त्यांच्याकडूनच पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचे खूप त्यांच्याकडूनच औषध वगैरे आणतो आम्ही.
हां. हं.
व गोडगावचे उमेश कृषी केंद्र त्यांच्याकडूनही खूप औषध आणतो आम्ही.
हं.
व आमचे शेजारी सागर येडके तसेच नवनाथ धर्मे, ज्ञानेश्वर धर्मे यांचे सहकार्य लाभलेले आहे.
हं. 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 आज माल तुमचा कसा गेलेला आहे नेमकं?
आमचा माल आज 102 रुपयांनी DJ एक्सपोर्टला चालू आहे.
बरं. 100?
तरी आज 102 रुपयांनी DJ एक्सपोर्टला चालू आहे.
बरं बरं.
तरी आतापर्यंत 16 टन झालेला आहे एक्सपोर्ट.
हं.
आज अजूनही 5 टन माल बाकी आहे.
हं. म्हणजे एका एकरामध्ये 16 टन गेला, अजून माल निघणारच आहे.
हां, अजून माल चालूच आहे. आज 4.5 टनाची गाडी आहे, तर 20 टन क्रॉस करेल अशी अपेक्षा आहे.
बरं. हं. हं. एक एकरात तुमची बाग आहे, 20 टन तुमचा माल निघेल म्हणताय, म्हणजे अंदाजे बरं का. तर इतर शेतकरी तुमच्या झरेगाव म्हणलं तरी इतर द्राक्षाचं क्षेत्र आहे पूर्ण. मग आज नेमकं तुमचाच बाग एक्सपोर्ट झालेला आहे का इतर शेतकऱ्याचा झालेला आहे?
नाही, चालवला तरी माझाही एक्सपोर्ट झालेला आहे.
हां.
गावात भरपूर बाग आहेत.
हं.
आज तागायत वातावरण खराब असल्यामुळे भरपूर बागाला माल नाही आहे, त्यामुळं मार्केट थोडं मस्त आहे.
हां हां बरोबर. आता सध्या तुमचा माल एक्सपोर्टला आता गेलेला आहे, बरोबर? ह्याच्या आधी कधी गेलता का?
बरोबर आहे. नाही, ह्याच्या अगोदर कधीच गेला नाही आणि मालही व्यवस्थित बनला नव्हता माझ्याकडून.
हं.
मी कॉलेज करून आल्यानंतर 2-3 वर्ष थोडं झटलो, पण काय मला यश आलं नाही पाहिजे तसं. पण ह्या वर्षी मस्त सगळ्याचे सहकार्य, घरच्यांची साथ एकदम मस्त झालं एकदम.
हां. हं. म्हणजे तुमची बाग द्राक्षाची 5 वर्षापासून आहे. मग 5 वर्षापासून माल म्हणजे असा पहिल्यापासून निघत होता का नव्हता एवढा माल?
हां, 5 वर्ष झाले. नाही, एवढा माल नाही निघाला कधीच. एक्सपोर्टला तर एवढा माल कधीच गेला नाही आजपर्यंत.
म्हणजे ह्या वर्षी सगळं टार्गेट तोडलं म्हणायचं.
हां, ऑल टार्गेट तोडला.
बरं बरं. इतर शेतकरी काय आहेत आपल्या आजूबाजूला आहेत किंवा बाहेर आहेत म्हणा, त्यांना काय सांगाल नेमकं बागाबद्दल की कुठली काळजी घेतली पाहिजे बा, कुठली निगा घेतली पाहिजे नेमकं जेणेकरून आपला माल एक्सपोर्टला गेला पाहिजे?
हां, बागेचं कसं आहे की पहिल्यापासून रुटीन ठेवलं व्यवस्थित तर काय अडचण येत नाही आहे. आणि थोडं भुरीला आणि मिलीबगला लक्ष दिलं तर माझ्या मते माल व्यवस्थित होऊ शकतो.
म्हणजे पडणाऱ्या रोगाकडे सातत्याने लक्ष पाहिजे जेणेकरून.
हां, रोग येण्याच्या अगोदरच आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
हां.
रोग आल्यानंतर काही करता येत नाही बागेमध्ये. गेल्या वर्षी माझ्याकडे ही भुरी आलेली होती. भुरी रोगानं माझा भरपूर माल खराब झालेला होता.
आज 4-5 वर्षाला तुम्ही बाग जोपासताय म्हणून विचारतो बरं का, की ह्या वर्षी भरपूर बागा अशा गेलेल्या आहेत, नेमकं त्याचं कारण काय असणार आहे नेमकं?
सतत वातावरणामध्ये बदल, पाऊस खूप जास्त प्रमाणात पडलेला आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतं थोडं की लोकांनी छटण्या थोड्या अगोदर घ्याव्या आणि थोडी काळजी घ्यावी.
हां. मग आता तुमचा माल एक्सपोर्टला गेलेला आहे, एक थोडक्यात आमच्या चॅनलला किंवा शेतकऱ्यांना सांगा की तुमचा जो एक्सपोर्टला माल गेलेला आहे ते कितीपर्यंत होईल नेमकं, म्हणजे किती पैसे मिळतील त्याचे?
जवळजवळ पैसे 20 लाख तर हे एक्सपोर्टचेच होतील, 20 लाखाच्या वरी जाईल 102ला म्हणल्यावर.
म्हणजे एका एकरामध्ये 20 लाख रुपये द्राक्षाची कमाई झाली थोडक्यात.
हां, आणि आणखीन 4 टन पाठीमागे माल निघेल.
मग ज्या कोण शेतकरी आहेत त्यांना जर असे एका एकरामध्ये 20 लाख जर करायचे असेल तर त्यांनी बागाकडे सातत्याने लक्ष दिलं पाहिजे, फवारण्या वेळेवर केल्या पाहिजे आणि जोपर्यंत बाग आपली येत नाही आणि एक्सपोर्टला जात नाही तोपर्यंत त्या बागेवर लक्ष पाहिजे म्हणलं की पाहिजे, बरोबर आहे का?
हां, लक्ष खूप द्यावं लागेल आणि सगळा कसं आहे, निसर्गाची साथ पाहिजे आणि हा आहे बाळूमामाचा आशीर्वाद आहे आमच्यावर, त्यामुळे सगळं साध्य झाले.
हां, बरोबर. फवारण्यासाठी किती वेळ लागतो साधारणतः 1 एकर बाग फवारण्यासाठी?
1 एकर बाग फवारण्यासाठी एक तास जातो. पूर्ण औषध वगैरे करून थोडं फवारण्यासाठी थोडा टाईम लागतो.
बरं बरं बरं. म्हणजे त्या फ्लोअरनं औषध बऱ्यापैकी पडतं का बागावर चांगल्या पद्धतीने?
हां, मस्त कव्हरेज एक नंबर मिळते आणि तो माझा मेहुणाही फवारण्यास मदत करतो, शुभम सोनटक्के व पोपट सोनटक्के.
बरोबर. म्हणजे असं वैयक्तिक करतात कसे बाहेर पण जातात फवारण्यासाठी?
नाही, बाहेर नाहीच जातात तसं, थोडं कोणी बोलवलं वगैरे, थोडं लहान प्लॉट असेल तर जातात, नाहीतर त्यांची घरची बाग आणि मला पण खूप सहकार्य करतात.
हां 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 हां. म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचारतो मी.
नाही, व्यवसाय नाही वगैरे नाहीत करत, तसेच आपल्या जे आसपासचे आहेत त्यांच्याकडे जातात.
हां. हं,
माझं नाव सागर रावसाहेब येडके.
हं,
मी हे आमचे पाहुणे आहेत, मित्र पण आणि पाहुणे पण.
हं, हं,
आता 4-5 वर्ष झालं द्राक्ष यांची आणि पहिले 3 वर्ष, 3-4 वर्ष असेच रोगात मिलीबग, भुरी असे खूप अडचणी आल्या.
हं, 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 हं,
आणि आता ह्या वर्षी आपण म्हणत नाही का एक आणि खूप अपमानित झालेलं होतं, म्हणजे लोक निराश झालेला होता.
हं. निराश निराश. हां.
म्हणजे यश भेटाना गेलं, खर्च भरपूर व्हायला लागला आणि उत्पन्न काहीच भेटाना गेलं.
बागात खर्च भरपूर व्हायला लागला आणि उत्पन्न काहीच निघालं गेलं.
उत्पन्न कमी यायलं आणि सगळे घरातली सगळं कुटुंब जीव तोडून काम करत होतं आणि पदरात काय पडत नव्हतं.
बरोबर आहे.
आणि ह्या वर्षी त्याने भरपूर लक्ष देऊन आणि निसर्गावर मात करून बागेला माल चांगला पडला आणि सुरुवातीपासून मेहनत रुटीन सोडली नाही, प्रत्येक स्टेप बाय स्टेप करत गेला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि आपण म्हणत नाही का, जोपर्यंत माणूस अपमानित होत नाही तोपर्यंत जिद्दीला पेटून उठत नाही.
हं.
याचंच उदाहरण प्रशांतनं एकरामध्ये 20 टन माल एक्सपोर्टला चालला आहे आणि 102 रुपये भाव आहे त्याचा.
हं, हं, हं. बरोबर आहे की.
म्हणजे आतापर्यंत एकरात एवढा माल कधीच गेला नाही आणि मी ऐकलं पण नाही की एकरात 20 टन माल एक्सपोर्ट होऊ शकतो.
बरोबर आहे की. हं.
तर लोकलला जायचं म्हणलं तर 20 टनाचं टार्गेट असते शेतकऱ्याचं, म्हणजे लोकलच्या व्यापाऱ्याला विकण्यासाठी 20 टन निघायला पाहिजे असं शेतकऱ्याचं टार्गेट असते.
हं. हं, हं.
परंतु प्रशांतचा माल एक्सपोर्टला 20 टन चालला आहे आणि पाठीमागं राहिलेला एक 3-4 टन माल होईल.
हं, हं.
असं मिळून 20-20 लाखाच्या आसपास उत्पन्न ह्या वर्षी अपेक्षित आहे आणि भरपूर असं समाधानकारक उत्पन्न भेटलेलं आहे.
हं, हं.
आणि सुरुवातीपासून जे काय त्यांचा लॉस झालेला होता तो ह्या वर्षी भरून निघणार आहे 3-4 वर्षाचा.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
माझं नाव स्वाती प्रशांत धर्मे आहे. झरेगाव गावातून मी बोलत आहे. आज आमच्या माझ्या शेतात आज खूप छान उत्पन्न निघाल्यामुळे माझा आज ही चालले आहे.
हं. किती एकर बाग आहे ताई तुमची?
एक 1.5 एकर असेल सहजासहजी, पण खूप छान माल झाला आहे आमचा यावर्षी.
हां. हां.
खूप कष्ट घेतले. 5 वर्षातून पहिल्यांदा एवढा छान माल निघाला आहे.
किती किती माल निघाला सध्या आता?
कधी कधी माल चांगला 18-20 टन झाला आहे.
आता सध्या एका एकरामध्ये?
हां हां, 18-20 टन झाला आहे सर.
बरं, बरं, बरं. हां.
आणि 5-6 वर्ष झालं कष्ट करतो, पण त्या कष्टाला कधी यशच मिळालं नाही.
हं.
कधी माल चांगला आला तर कधी व्यापाऱ्यांनी साथ दिले नाही, कधी मालच चांगला आला नाही, कधी लॉकडाऊनच पडलं.
हं.
असंच असंच काहीतरी काहीतरी अडचणी येत गेल्या, अडचणीच येत गेल्या.
हं, हं. म्हणजे 4-5 वर्ष नुसत्या अडचणी होत्या. हं, हं.
आता जाऊन 5-6 वर्षातून आज आम्हाला यश मिळालं.
हं.
खूप छान वाटते आम्हाला.
आणि मालाला भाव किती मिळाला तुम्हाला आजच्या चालूला?
एक्सपोर्टचा माल आहे आणि 102 रुपये व्यापाऱ्यांनी आम्हाला दिले आहेत.
बरं, बरं, बरं.
माल पण छान आहे.
इतर शेतकऱ्याला काय सांगताल की 5 वर्ष तुमच्यापाशी असं माल ये जा ये जा होत होता किंवा उत्पन्न मिळत नव्हतं आणि आता तुम्हाला भरघोस असं उत्पन्न मिळालं आणि एकरला 20 टन म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. इतर शेतकऱ्याला काय सांगताल नेमकं?
शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे प्रत्येक शेतकरी कष्ट करतो, पण धीर सोडू नये असं माझं म्हणणं आहे.
हं. बरोबर.
आम्ही पण धीर सोडला नाही आणि शेतकऱ्यांनी पण, कुठल्याच शेतकऱ्यांनी धीर सोडू नका. कधी ना कधी आपल्याला यश मिळतं.
हां, फक्त बागाचा उद्योग असा तो टायमिंगला करायचा.
आणि कधी टायमिंग टायमिंग करायला पाहिजे.
हं.
मग कष्ट शेतकऱ्यांना कसं आहे, पायरी पायरीवर अडचणी येतात, पावला पावलावर त्यांना अडचणी येतात.
बरोबर.
मग ते सरकारने म्हणा किंवा व्यापाऱ्यांनी म्हणा, त्यांना पण समजून घेतलं पाहिजे ना.
हं, हं, हं.
जसा आम्हाला भाव आला ना तसा प्रत्येक शेतकऱ्याला यावा असं सगळ्यांनाच वाटतं.
बरोबर.
मग प्रत्येक शेतकऱ्यांनी बी छान कष्ट करावं, प्रत्येक शेतकऱ्याच्या कष्टाला यश मिळत.
बरोबर. हं. आपका?
गौरव कुमार,
हाँ, कहाँ से हो अभी?
यूपी।
ये माल कहाँ से जाने वाला है द्राक्ष का, अंगूर का माल?
चाइना जाएगा।
हाँ?
चाइना।
चाइना का। कितना रेट मिला इनको?
102 रुपये।
102 रुपये क्या? इधर इधर ऐसा कोई बाग मिला है क्या आपको? यही मिला है खाली?
नहीं, ये सबसे बढ़िया बाग मिला हमको।
बढ़िया है क्या? एक बॉक्स में कितना माल पैकिंग हो जाता है उसमें? 8 किलो क्या? तो इधर से कहाँ जाएगा माल पहले?
ये यहाँ से जाएगा इधर उले गाँव, अपना स्टोर है। उधर पिकलिंग होगा। उसके बाद कंटेनर लोडिंग होगा, चाइना जाएगा।
जो खेती इनका पैसा जो होता है कितने दिनों में बाद मिलेगा?
एक 28-30 दिन लगेगा इसको।
पूरा एक महीना लगेगा?
एक महीना पकड़ लीजिए।
ये पूरा आज कितना दिन हो गया तुम तोड़ रहे हो माल ये?
5 दिन हो गए।
5 दिन हो गए क्या? तो क्या कहते हो बाग के बारे में?
बाग बहुत बढ़िया है। माल बढ़िया इस साल बना है इनका। और बगीचे से बहुत बढ़िया माल निकला है, करीब 16 टन माल निकाल चुके हैं।
हाँ, अभी?
जी। अभी कम से कम 4.5 टन आज निकलेगा।
यही गांव में और आजू बाजू में अंगूर का खेती बहुत है।
जी।
तो आपको और ऐसा माल चाहिए तो आपका नंबर विंबर दे सकते हैं क्या?
जी, दे सकते हैं।
दे नंबर आपका।
6391।
63 हाँ।
91। 22 4717।
नंबर 4 एक बार बोलो नंबर और।
6391 22 4717।
जिसका भी माल अच्छा हो तो इस नंबर पे कांटेक्ट कर सकता है क्या?
कर सकता है।
ओके, धन्यवाद.
सुनीता फुलचंद धर्मे.
हां.
राहणार झरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
किती एकर द्राक्षी बाग होती तुमची?
1 एकर.
बरं, आणि माल सध्या तुमचा आता काय कुठे गेलाय म्हणलं?
एक्सपोर्टला गेलाय.
भाव काय मिळाला तुम्हाला आता?
102 रुपये.
बरं, ह्याच्या आधी कधी माल असं गेलता का बाहेर?
नव्हता गेला.
बरं बरं. आणि असे आता जेवढे पैसे झाले तुमचे त्याच्या आधी होत नव्हते वाटतं पैसे.
नव्हते.
आता सध्या भाव काय मिळाला तुम्हाला एक्सपोर्टला गेल्यावर?
102 रुपये.
बरं बरं.
माझे नाव अनुराधा अंगद धर्मे. मी झरेगाव या गावातून बोलत आहे. आमची एकरभर बाग आहे. आम्ही सहकुटुंबाने त्याच्यात काम केलं आहे आणि आमच्या मालाला 102 रुपये भाव आलेला आहे.
माल तुमचा एक्सपोर्ट झालेला आहे का?
हा, आमचा माल एक्सपोर्ट झालेला आहे.
किती भाव मिळाला तुम्हाला?
आम्हाला 102 रुपये भाव मिळाले आहे.
ह्याच्या आधी नव्हता का असं एक्सपोर्टला माल गेलेला?
आमचा याच्या आधी एक्सपोर्टला कधीच गेलेला नाही माल आणि ह्यावेळेस खूप छान माल आलेला आहे.
आता सध्या किती टन माल निघाला तुमच्या बागेत?
16 टन झालेला आहे, आणखीन 5-6 टन निघेल.
बरं बरं. काय वाटतं मग बागा जेवढं उत्पन्न आलंय तुम्हाला?
आम्ही खूप समाधानी आहोत छान उत्पन्न आल्याबद्दल.
हां हां हां. आणि इतर शेतकरी काय सांगचाल तुम्ही नेमकं?
असं सगळ्यांनी मिळून कष्ट करावं, काम करावं, टायमिंगला फवारणी करावी, कामं करावी व्यवस्थित सगळी.
टायमिंगला फवारणी असतील म्हणा, म्हणजे रोगराईकडे लक्ष दिलं पाहिजे.
रोगराईकडे लक्ष दिलं पाहिजे
म्हणजे त्यांचा बी माल एक्सपोर्टला जाईल
आणि त्यांचाही माल एक्सपोर्टला जाईल.
फुलचंद धर्मे, राहणार झरेगाव. माल एक्सपोर्टला गेलेला आहे.
किती एकराची बाग आहे द्राक्षाची?
1 एकर 4 गुंठ आहे. तरी 1 एकर 4 गुंठ्यामध्ये 20 टन आपला माल एक्सपोर्टला पूर्णपणे गेलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला 102 रुपये प्रति किलो भाव मिळालेला आहे बागाला. आणि आपल्या भागात प्रथमच एवढा उत्कृष्ट पद्धतीने भाव मिळाल्यामुळे सर्व शेतकऱ्याचे वातावरण थोडे आनंदाचे आहे. आणि गावामध्ये थोडे चर्चा वगैरे चांगल्या पद्धतीचे बागाचे वातावरण हे झाल्यामुळे.
हा, म्हणजे एका एकरामध्ये 20 टन माल निघालेला आहे.
हा, एका एकरामध्ये 20 टन माल निघालेला आहे.
बागाला भाव कसा मिळालेला आहे?
बागाला भाव प्रति किलो 102 रुपये किलो अशा पद्धतीने मिळालेला आहे.
म्हणजे माल हा एक्सपोर्ट कुठं होतोय सध्या आता?
माल हा सध्या चायनाला एक्सपोर्ट होतोय.
आज किती दिवस तोडे चालू आहे?
आज चौथा पाचवा दिवस आहे आजचा तोड्याचा.
बरं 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 ह्याच्या आधी माल गेला नव्हता काही, पहिलीच वेळ आहे?
नाही, ह्याच्या आधी नाही गेलेला, ह्याच्या आधी नाही गेलेला. आता पहिलीच वेळेस आहे एक्सपोर्ट जाण्याची.
एका एकरामध्ये 20 टन.
20 टन.
हा, आणि किलोला भाव 102 रुपये.
किलोला भाव 102 रुपये हे मिळालेला आहे आपल्याला. हे एका बॉक्समध्ये 8 kg प्रमाणे असे बॉक्स बंच करून भरले जातात.
बरं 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 म्हणजे एका बॉक्समध्ये 9 किलो बॉक्स आरामशीर बसते मला.
8 ते 9 किलो पॅकिंग एका बॉक्सामध्ये भरून दिली जाते. अशा पद्धतीने एक्सपोर्ट केला जातो माल.
अशा रोजचे किती बॉक्स भरताय तुम्ही?
रोजचे 550 बॉक्स भरून देतात.
बरं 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 म्हणजे आज 3-4 दिवस असे हेच प्रकार चालू तोडून तोडून भरायचा.
आजचा पाचवा दिवस आहे. 450, 500, 550 प्रति दिवसाला असे बॉक्स भरून दिले जातात.
बरं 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 टोटल बरोबर 20 टन माल निघाला बागात.
20 टन 100 किलो आसपास होण्याची शक्यता आहे.
बरं बरं बरं.
बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.